जरांगे पाटील आले त्या टायमाला आमचे सगळे पोस्टर काढायला लावले.
हम्म, हम्म.
हा हा
ब्रिजवर.
आता काल काल पंकजाताईची समजा हे असताना टोटल परळीमध्ये गावगाव म्हणजे कमानी हे लागले.
कायदा कायचा आहे?
आता कसा त्यांना त्यांना आचारसंहिता नाही,
लावल्या आता को कसं पोस्टर आहे काय?
हम्म, हम्म.
त्यांना सण समान धरा ना, मग त्यांना आम्ही मतदानाच्या रूपामध्ये त्यांना रस्ता दाखवून देऊ. आता
हा, आम्हाला आरक्षण तर पाहिजे ना, आम्हाला
आरक्षण बी नाही.
आरक्षण आम्हाला तेरा टक्के ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
कोर्टात
उघड
हम्म, हम्म.
मराठा समाज याच्यावर नाराज आहे, शंभर टक्के नाराज आहे.
नाही,
लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि एकंदरीत पाहिला गेलं तर पाच वर्षामध्ये नेमकं शेतकऱ्यांनी जे शेती पिकं घेतले त्यांना योग्य दर्जाचा भाव मिळाला आहे का, शेती परवडती का, शेतकऱ्यांच्या नेमकं सरकारकडून काय अपेक्षा आहेत, एकंदरीत पाहिला गेलं तर या दरम्यानच्या प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. कापसामध्ये काही परवडण्यासारखं झालं? कापूस घातला तुम्ही?
काही काहीच परवडलं नाही.
हम्म.
काहीच परवडलं नाही. सात हजार रुपयानं घातला कापूस,
सगळं.
सात हजार.
हा, सोयाबीन
काय परवडलं नाही. दोन क्विंटलचा उतार आला
हम्म.
पंचेचाळीस त्रेचाळीस
एका बॅगला.
काय वाटतंय, हे जे पुढी पुढीचं राजकारण झालं त्याच्यामध्ये हे सरकार व्यवस्थित चाललं नाही किंवा सरकारचं शेतकऱ्यावर लक्ष नाही असं वाटतंय तुम्हाला?
फक्त फोडाफोडीत शेतकऱ्याचं लक्ष, राजकारण्याचं लक्ष काय माहिती की ह्याच्यातलं त्याच्यात जाईल, त्याच्यातलं त्याच्यात जाईल.
हा हा
त्यांना शेतकऱ्यांना जावा.
काय आरक्षणाचा मुद्दा देखील तेवढाच म्हणजे महत्वाचा ठरला जातो, तो पण चर्चेचा विषय बनलेला.
नाही, आम्हाला आरक्षण बी नाही.
आम्हाला आरक्षण तर पाहिजे ना, आम्हाला आरक्षण पाहिजे
आरक्षण आम्हाला तेरा टक्के ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे.
हम्म, हम्म.
हा नाही का म्हणून आम्हाला गरज आहे, काळाची गरज आहे आज लेकराच्या.
नाही का म्हणून गरज आहे, भास आहे.
काय पिकतंय शेतामध्ये? काहीच येत नाही.
आम्ही परेशान मध्ये इथं
बरोबर आहे का?
हम्म, हम्म.
शेतामध्ये काही पिकत नाही आणि
आत्महत्या करायला
हम्म.
काय करायचे त्या एक क्विंटल दोन क्विंटल, त्याच्यानंतर पोटच भरत नाही आमचं.
जमिनी क्षेत्र दोन दोन एकर.
अच्छा, तुम्ही म्हणजे मराठा समाज,
हा
हो
बरं, आरक्षणाची मागणी ओबीसीतून मिळावा ही अपेक्षा आहे.
हा आहे.
आहेच का म्हणून नाही?
तर काय हे शिंदे सरकार, शिंदे समिती स्थापन झाली होती, हे या संदर्भातून सरकारवर काही खुश वगैरे आहात?
आम्हाला दुसरी काय
काय खुश आहे? आम्हाला काय फायदाच झाला नाही तर काय
काही नाही
दहा
खुश आहे?
फायदा, काही
आम्ही सरकार आहोत,
हा?
नाराज नाही.
आम्ही दुखीच सरकार आहोत.
ते दहा टक्के आरक्षणा संदर्भात देखील
काय तर दहा टक्के
काय करायचं, टिकत नाही,
काहीच नाही, ते टिकतच नाही कोर्टात.
झोपायले ते बी
हा
टिकतच नाही कोर्ट.
टिकतच नाही, ते झोपवायले.
कोर्टात टिकत नाही, ते कोर्टात टिकत नाही.
उगा गुळ थापा द्यायली तर.
हम्म.
हा बोलतो आपण त्याला.
फुल फसवणूक झाली ना.
हम्म, हम्म.
हम्म नाराज.
मराठा समाज याच्यावर नाराज आहे, शंभर टक्के नाराज.
काल जरांगे पाटील परळीमध्ये आले होते, ते त्यांनी देखील संवाद बैठक घेतली, काय वाटतंय नेमकं?
आता काल जरांगे पाटील गावात पळला आले होते.
हम्म, हम्म, हम्म.
काय काय
जरांगे पाटील आले त्या टायमाला आमचे सगळे पोस्टर काढायला लावले.
हम्म, हम्म.
हा हा
ब्रिजवर
आता काल काल पंकजाताईची समजा हे असताना टोटल परळीमध्ये गावगाव म्हणजे कमानी हे लागले.
कायदा कायचा आहे?
आता कसा त्यांना त्यांना आचारसंहिता नाही, मग समजा जरांगे पाटलाची ह्यालाच आचारसंहिता का?
लावल्या आता को कसं पोस्टर आहे, कायदा कुणाचा आहे?
हम्म, हम्म.
आमच्यासाठी आचारसंहिता तर कायदा सगळ्यालाच पाहिजे ना, समान कायदा पाहिजे ना.
समान हा
म्हणजे मराठ्याचं लाग आलं म्हणजे मराठ्याचं समजा सभा घ्यायची म्हणलं की त्यांचे पोस्टर काढले, सगळं काही काढलं.
काय
फाळले.
आता टोटल जागोजागी समजा चौकात असू कुठे असू पंकजाताईचे बॅनर लागले. आता त्यांच्यासाठी एक कायदा अलग आहे का?
यायला परळी आपल्या तालुक्यात
ते आम आमचं म्हणणं की त्यांच्यासाठी कायदा अलग आणि मराठ्यासाठी कायदा अलग आहे का?
बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्यांना सण समान धरा ना, मग त्यांना आम्ही मतदानाच्या रूपामध्ये त्यांना रस्ता दाखवून देऊ. आता जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही करणार.
आता आमच्या परीनं
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर काल मनोज जरांगे पाटील यांचा परळी दौरा होता, संवाद बैठक देखील एकंदरीत पाहिला गेलं तर सभेचं स्वरूप आलं होतं. दुसरीकडे पाहिला गेलं तर केंद्राच्या महाराष्ट्र सरकारच्या जे काही योजना आहेत याच्यावर शेतकरी वर्ग जो आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नाराज असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
योजनेचं काही
दुसरीकडे पाहायला गेलं तर ओबीसीमधून जे आरक्षण सगळे सोयऱ्याची जी ही मागणी आहे ही मागणी योग्य आहे आणि ती जर आमची मागणी आतापर्यंत मान्य झाली असती तर याच्यावर मराठा समाज जो आहे तो खुश अ, झाला असता, असं एकंदरीत या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजण्यात येत आहे.
खुश राहिला आता.
दुसरीकडे पाहिला गेलं तर कार मनोज जरांगे पाटील यांची आचारसंहितेचं एक कारण सांगून त्यांचे जे बॅनर काढले गेलेत, मात्र आज अ, ग- आज अ, खरं तर पाहिलं तर पंकजा मुंडेंचे देखील बॅनर जे आहे ते परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. मात्र पंकजा मुंडे यांच्या बॅनर जे आहे ते ठेवले जातात, मात्र मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर का काढले गेले असं एकंदरीत पाहिला गेलं तर एक प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते या दरम्यान म्हणून त्यांनी उपस्थित केले. मात्र नेमकं सर्वसामान्य नागरिकांच्या असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.